नमस्कार, मी Gajanan Jadhao बोलतो. सध्या राज्यात संपूर्ण कोरडं हवामान आहे आणि हवामान खात्याच्यानुसार मान्सूनने राज्यातून 13 ऑक्टोबरला निरोप घेतला आहे. राज्यातून मान्सून बाहेर पडला आहे. मात्र 15 ऑक्टोबरपासून राज्यातील हवामानात बदल होणार आहे आणि किमान 18 तारखेपर्यंत तरी विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळ हवामान आणि काही जागी दुपारनंतरचा वादळी पाऊस अपेक्षित आहे. सध्याच्या अंदाजानुसार वादळी पावसाचं प्रमाण हे विदर्भ, मराठवाड्यात थोडं जास्त असून जिथे या दरम्यान अनेक भागात ढगाळ हवामान अथवा काही भागामध्ये वादळी पावसाची शक्यता राहील. या तुलनेत खानदेश आणि मध्य महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो. नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे सोमवार ते बुधवार या भागामध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहण्याचा अंदाज आहे. या नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे गुरुवारी याप्रमाणे पावसाचं प्रमाण राहू शकतं. त्यानंतर शुक्रवार आणि शनिवारी या नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे पावसाचं या भागामध्ये प्रमाण थोडंसं अधिक राहू शकतं. अशीच परिस्थिती शनिवारी राहील. एकंदरीत जर आपण पाहिलं तर सोमवारपासून तर रविवारपर्यंत या आठवड्यामध्ये या नकाशामध्ये दाखवल्याप्रमाणे परिस्थिती राहण्याचा अंदाज सध्या दिसत आहे. शेतकऱ्यांनी 15 तारखेपूर्वी शक्य झाल्यास सोयाबीन काढावं किंवा शेतात पसरलेलं असल्यास ते जमा करून गंजी मारून झाकून ठेवावी. गंजीसुद्धा ही उंच जागी असावी आणि झाकलेली असावी. कुठल्याही रब्बी पिकाचा पसर पांगून न देता या दरम्यान 15 ते 18 तारखेच्या दरम्यान हे जमा करून झाकून ठेवावं. तसेच रब्बी पिकांच्या पेरणीची घाईसुद्धा सध्या करू नये. हरभऱ्याची पेरणी किंवा गव्हाची पेरणी दिवाळी होईपर्यंत तूर्त टाळलेली योग्य राहील.